हॅलो यूट्यूब फॅमिली, जय शिवराय, नमस्कार सर्वांना. तर आज आहे Datt jayanti. सर्वप्रथम सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जात आहे दत्त मंदिरात. Datt jayanti आहे तर दत्ताचं दर्शन घेण्यासाठी. आणि बघा कशी घाई झाली, काय झालं अचानक, कसं ठरलं मंदिरात जायचं, दत्त मंदिर कसं आहे, या गावाचं नाव दत्तवाडी कसं पडलं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. बोला gurudev Datt दत्त दत्त.
तर आजची नऊ नऊ ते अकराची ट्युशनची बॅच घेतली आणि असं काही ठरलेलं नव्हतं की मंदिरात जायचं, पण मग प्रिशाचं चालू झालं, मम्मा कुठेतरी बाहेर घेऊन चल, रिषभला पण सुट्टी आहे. तर म्हटलं चला तर मग आज Datt jayanti आहे तर आपण दत्त मंदिरात जाऊयात. मग काय हिची घाई सुरू झाली. पाच मिनिटात आंघोळ आणि नंतर ड्रेस घालायला हिचा अर्धा तास, लाडीगोडी लावत काऊची उच्या गोष्टी सांगत सांगत कसं तरी मी हिला तयार केलं. आणि तिकडे रिषभचं चालूच होतं, मम्मा आज सुट्टी आहे, मला चपाती भाजी खायची नाही, काहीतरी स्पेशल बनव. आता बनवू तर काय, मग त्याला म्हटलं चल तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवते, परंतु म्हटलं अगोदर ह्या लाडूबाईचं आवरून घेऊ देत, हिला थोडंसं खाऊ घालू देत, तेव्हा कुठेही दुसऱ्यांचे कामं करू देईल. तर कसं तरी गप्पा गोष्टी करत करत काहीतरी हिला सांगत सांगत कपडे वगैरे हिला घालून दिले. हिचं प्रत्येक गोष्ट कसं असतं, हिला प्रत्येक गोष्ट खेळत खेळत करायची असते, इकडे तिकडे पळत पळत करायची असते. म्हणून हिला एक काम हिचं होऊपर्यंत हिला चार ते पाच गोष्टी सांगाव्या लागतात. चिवची, काऊची, याची त्याची, भूताची गोष्ट, काय काय सांगावं लागतं, काय काय करावं लागतं. तर हिचं आवरून हिचा भांग पाडून घेतलेला आहे मी. कशी लाडीगोडी लावतीये बघा. प्रत्येक कामासाठी हिला काही ना काहीतरी आपल्याला सांगून सांगूनच हिच्याकडून करून घ्यावं लागतं लाडीगोडीत. रागवलं की मग काय सगळं बिघडून जातं हिचं. हिला छानपैकी मी तयार केलेलं आहे. आता माहीत नाही मंदिरात जाऊपर्यंत किती तयारी ठेवते का नाही, व्यवस्थित काय करते काय नाही बघावं लागतं. हिची तयारी झाली आणि हिला समजावून सांगितलं, हिच्या हातात एक टोमॅटो दिलं आणि हिला समजावून सांगितलं की मी दादाला खाऊ बनवत आहे, तोपर्यंत तू शांत बस. आणि मग इकडे चालू होतं याचं, याला खायचा होता आज pasta, साधासुधा pasta, आपला गावरान pasta. म्हटलं चला आता लेकाची फरमाईश, लेकीची केली पूर्ण, आता लेकाची फरमाईश.
परंतु तीही pasta खात नाही, तिलाही तिचं खाऊ घालायचं होतं. मग इकडे pasta ची तयारी केली, पाणी उकळून pasta त्यामध्ये बॉईल करून घेतला उकळून. आणि हिच्यासाठी भात बनवला होता. तर कसं तरी हिला म्हटलं भात खाऊ घालू, पण नाही, हिचं हिला इकडं लपून बसायचं तिकडं लपून बसायचं.
प्रिशा उघड,
हिला हिचं म्हणणं होतं मला फक्त तेवढं टोमॅटो खाऊ दे. आता म्हटलं मंदिरात जाऊन येऊपर्यंत किती उशीर होतो किती नाही, म्हणून म्हटलं थोडासाही जरी हिने भात खाल्ला तर बरं होईल.
कुठे लपून बसली? बाहेर ये. चल बाहेर ये, बाहेर ये. नाही खाल्लं सुप्रिया.
आणि कसं तरी तिकडे त्याचा pasta करत करत हिला थोडासा सात आठ घास भात खाऊ घातला, तेही खूप बळजबरी.
ए मम्माला मारता. चला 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 आतमध्ये थंडी बस झालं चल.
आणि तिला भात खाता खाऊ घालता घालता इकडे ह्याचा pasta तयार झाला. आवडतो की नाही माहीत नाही, परंतु नेहमी याचं असतं मी कसंही काहीही बनवू दे ह्याला आवडतं. म्हटलं चला आता मलाही थोडीशी भूक लागली, याच्याच डिशमधले दोन तीन घास खाऊन बघूयात कसं केलं आहे काय केलं आहे. तर खाऊन बघितलं, दोन तीन बाईट मस्त झाला होता. प्रिशाला विचारलं तुला खायचं आहे का, तर ती म्हणते हे काय आहे, म्हटलं हे pasta आहे. तर हिचं चालू नको बाई नको नको, कारण हिला दुसरं काही आवडत नाही, हिचं चटोरीचं थोडंफार चिप्स वगैरे खाणं. तरीही ते केचप टाकलं होतं त्यामुळे ही जाऊन बसलीस दादा दादाच्या ताटात बघायला. मला म्हणते मम्मा मी थोडंसं चाटून बघते कसं लागतं, तर म्हटलं बघ बाई. अशा प्रकारे या दोघांचं खाऊन झालेलं आहे. मीही दोन चार घास खाल्लेले आहेत. आणि म्हटलं चला आता ऊन एक वाजत आला होता, चला म्हटलं आपण जाऊयात मंदिरात, परत ऊन खूप वाढतं, परत हिला मंदिरातून आणून हिला झोपी घालावं लागतं. तर आता आम्ही निघालेलो आहोत. घरापासून अर्धा ते पाऊण किलोमीटरच्या अंतरावर मंदिर आहे आणि दाजी घरी नाहीत तर आम्हाला पायी पायीच जाणं आहे. हे पहा ऊन दुपार झाल्यामुळं रस्त्याने एवढी काही गर्दी नव्हती, मंदिरातही गर्दी नसावी. हे मंदिर आहे ना गावठाण जे आहे गावठाणापासून एक दोन किलोमीटर दूर आहे आणि दत्त मंदिर असल्यामुळे ह्याला दत्तवाडी हे नाव पडलेलं आहे या वस्तीला. मंदिराच्या बाजूला एक दोन फुलाचे दुकानं आहेत, सो तिथूनच आम्ही घेतलेलं आहे. जास्त मोठं मंदिर नाही आहे, रोडवरच आहे मंदिर, पण छान आहे मंदिर, खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं गेल्यावर. शांतता वगैरे आहे मंदिरात. आणि त्यांनी छान छोटंसंच मंदिर आहे, परंतु जे मंदिराची देखरेख करतात त्यांनी खूप छान मंदिर ठेवलेलं आहे. बाहेर पण बसायला जागा वगैरे केलेली आहे, सावली आहे भरपूर प्रमाणात. हे पहा छोटासाच मंदिराचा परिसर आहे. अवधूत चिंतन श्री gurudev Datt दत्त दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रिषभचं नाही एवढं, परंतु प्रिशाला मंदिरात वगैरे जायची खूप आवड आहे, देवदर्शन घ्यायचं एक प्रकारची तिला आवड आहे. हे बघा मंदिरात जातो की नाही तर बाहेर बालगोपाळ खेळत होते. मंदिराच्या बाहेरच तुळशी वृंदावन आहे आणि ते खूप छान फुलांच्या माळा वगैरे लावून सजवलेलं आहे तुळशी वृंदावन. बरेच जण दत्त जयंतीनिमित्त येतात, नारळ वगैरे फोडतात. हे पहा अशा प्रकारे तुळशी वृंदावन सजवलेलं आहे, बाहेरून फुलाच्या माळा वगैरे लावून. मंदिरही छान प्रकारे सजवलेलं आहे आज.
मंदिराच्या एका बाजूला आहे ना नवरात्रीमध्ये ज्या देवीची मूर्ती स्थापना करतात ती देवी ठेवतात एका साईडला आणि एका साईडला दत्तांची मूर्ती आहे. ही अशी छान प्रकारे गाभारा मंदिराचा सजवलेला आहे, फुला फुलांच्या माळा वगैरे लावून. आणि आतमध्ये जाऊन मुलं खूप हे करतात किंवा गर्दी करतात सर्वच जण, म्हणून त्यांनी बाहेरूनच दर्शन घ्या असं सांगितलेलं आहे. हे पहा, वरती मंदिराचा हा गाभारा आहे, ही दत्ताची मूर्ती आहे आणि हे दत्ताच्या पादुका पावलं आहेत. आम्ही गेलो तेव्हा एवढी काही गर्दी नव्हती मंदिरामध्ये, होती थोडीशी गर्दी होती. हे एका साईडला शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. हे पहा, बाहेर कलश स्थापना केलेली आहे. होम हवन पण झालेलं होतं आम्ही जाऊपर्यंत. बरेच जण पारायणाला पण बसले होते. आम्ही सर्वात सुरुवातीला अगोदर जे कलश स्थापना केलेली होती त्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर जी देवीची मूर्ती एका साईडला ठेवलेली आहे तिकडे जाऊन आम्ही देवीचं दर्शन करून घेतलं. खूप सुंदर मूर्ती आहे ही देवीची, खूप छान, एवढं सुंदर रूप दिसतं नाही देवीचं. हिचं काहीतरी वेगळंच चालू असतं प्रत्येक ठिकाणी. नंतर आम्ही gurudev Datt यांचं दर्शन घेतलं. जास्त वेळ नको म्हटलं थांबायला. मंदिराच्या एका कोपऱ्यात चालू होतं त्यांचं वर्गणी वगैरे जमा करणं आणि प्रसाद ठेवलेला होता जे भाविक भक्त येतात त्यांच्यासाठी. आता हिचं आहे की तू कशी जय जय बाप्पा करते, पाया पडते, तसं माझं मला मला स्वतःचंच करू दे. हे नवीन शिकली आहे, स्वतःचंच, कुठलीही गोष्ट स्वतःचंच करायचं. बघा मंदिराच्या बाहेर एका साईडला कसली तरी तयारी चालू आहे. तर ही तयारी आहे महाप्रसादाची. ॲक्च्युली दत्त जयंतीच्या दिवशी इथे महाप्रसाद असतो संध्याकाळच्या वेळेस, भंडारा म्हणूयात आपण त्याला. तर आम्ही येणार आहोत संध्याकाळी भंडाऱ्याला. पण म्हटलं आता मंदिरात जो आतमध्ये प्रसाद दिला होता तो निवांत पाच मिनटं मंदिराच्या एका साईडला बसून खाऊन घेऊयात. नंतर परत आहेच आपलं घरी येऊन जे आहे ते चालूच. तर प्रिशाला जी केळी दिली होती त्या दिदीनी ती दिली मी. एक दादा मंदिराच्या बाहेर मोतीचूर लड्डू, बुंदीचे लड्डू वाटत होता, तर त्याने आम्हाला पण दिले. सो त्या प्रसादाचा मस्तपैकी आनंद घेतला आम्ही. हिचं चालू होतं माझा प्रसाद खाऊ नको, मी केळी खाल्ल्यावर प्रसाद खाते म्हणून. खूप बदमाश झाली आहे आजकाल. आणि बघा मंदिरातून प्रसाद घेऊन येतो की नाही, बाहेर एक panipuri चा गाडा दिसला आणि मग ह्या दोघांचं चालू झालं, मम्मा आम्हाला panipuri खायची, आम्हाला panipuri खायची. चला म्हटलं. प्रिशाची panipuri म्हणजे काय, शेव, ती शेवलाच panipuri म्हणते, तिला वाटतं हीच panipuri आहे. आणि मस्तपैकी एक प्लेट panipuri घेतली रिषभला आणि त्यातली एक panipuri मीही टेस्ट करून बघितली, तर छान होती panipuri. तर बघा अशा प्रकारे देवपूजा आणि पोटपूजा झाली. आणि हे प्रिशाचं बघा प्लेट, आपली आपली प्लेट टाकून द्यायची जिथून हे केली तिथून. अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन घराकडे आलो आणि छान प्रकारे.